Sayali, हे बघ, तू माझी बेस्ट फ्रेंड आहेस.
हा.
मला असं वाटतं ना, आपल्यात आता ती वेळ आली.
कोणती?
अगं सायली, आपलं काय ठरलं होतं?
काय?
की जर तुला कोणी पोरगा भेटला नाही तर तू माझ्याशी लग्न करशील. तर आता तुला कोणी पोरगा भेटला नाही, त्यामुळे तू माझ्याशी लग्न करून टाक.
ए, आपलं असं कधी ठरलं रे? आणि एक सेकंड, मला कोणी पोरगा भेटला नाही.
अगं हा.
56 मुलं माझ्या मागे, 56 मुलं, समजलं ना?
मग अजूनपर्यंत का सिंगल आहेस?
ते एक मिनिट, माझं सोड रे, तू तुझं बघ ना. तुला आजपर्यंत एकतरी मुलगी पटली आहे का?
ए.
हा? एखादी मुलगी आवडली की स्वप्न बघायला लागतो, तिच्याशी लग्न होईल, तिच्यासोबत मुलं होतील, मग तुझा संसार असा होईल, मग फक्त स्वप्न राहतात, मुलगी तर निघून जाते.
अरे हे बघ, आतापर्यंत कोणीतरी असं म्हटलेलं आहे की ना, आपल्या अवकाती बाहेरची स्वप्न बघायची, आणि म्हणून मी माझ्या अवकातीच्या बाहेरची स्वप्न बघतो आणि तुझी अवकात माझ्यापर्यंतच आहे, त्यामुळे तू माझ्याशी लग्न करून टाक.
माझी अवकात काढायची तुझी अवकात नाहीये, समजलं ना? आणि माझ्यावर इतके वाईट दिवस नाही आलेत की मी तुझ्याशी लग्न करेन, त्यापेक्षा मी आयुष्यभर एकटी राहीन.
मग माझ्यावर पण एवढे वाईट नाही दिवस आलेत की तुझ्याशी लग्न करेन. अगं तुझ्यासारख्या 57 58 कितीतरी पोरींना मी स्वतः नाकारतो.
अरे मग जा ना, मला कशाला
काय लक्ष्मीनारायणाचा जोडा आहे.
हा?
काय
लक्ष्मी ना रे
लक्ष्मीनारायणाचा जोडा?
ही लक्ष्मी? अरे ही लक्ष्मी नाही, तू अवदस आहेस, अवदसा. अगं
तू पण नारायण नाहीस, तू पण नालायक आहेस, नालायक.
तू नालायक.
आणि तू माझ्या नादाला पण लागू नको.
अगं तुझी लायकी आहे का?
तू तिकडे, तू.